नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात घटस्फोटाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहेत, कारण सोशल मीडियाचा वापर असल्यामुळे अशातच एका धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने लग्नानंतर अवघ्या 6 महिन्यातच नवऱ्यापासून विभक्त झाली आहे. तिने तिच्या नवऱ्याबाबत काही गोष्टींचा खुलासा केला आहे. ती अभिनेत्री म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मयुरी वाघ आहे. मयुरी वाघने पियुष रानडे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. मात्र लग्नानंतर अवघ्या 6 महिन्यातच ती विभक्त झाली आणि तिने पहिल्यांदाच तिच्या घटस्फोटावर भाष्य केले आहे. अभिनेत्री मयुरी वाघ म्हणाली, अस्मिता मालिकेनंतर मी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि 6 महिन्यातच तो निर्णय चुकीचा ठरला. मला जाणीव झाली की तो काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. लग्न करण्यासाठी मी खूप घाई केली असं मला वाटते. आई वडिलांना मान्य नसताना हा विवाह झाला, परंतु बऱ्याच बाहेरील व्यक्ती तिला खूप काही गोष्टी सांगायच्या, परंतु ती तिला मान्य नव्हत्या, कारण तिचा नवऱ्यावर खूप विश्वास आणि प्रेम होतं. परंतु काही दिवसांनी तिच्या सर्व लक्षात आलं आणि 6 महिन्यांनी तिने पियुष रानडे यांच्यासोबत घटस्फोट केला आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोशल मीडियामुळे घटस्फोटाचे प्रमाण वाढत चालले आहेत. घटस्फोट या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.